चंद्रपुरात जलसंकट अधिक गडद होण्याची शक्यता, 180 टँकरने पाणीपुरवठा. शहरात अमृत पाणीपुरवठा योजना राबवली जात आहे. पहिल्या टप्प्यात 250 कोटी रुपये खर्च. मागील काही दिवसांपासून उन्हाचा पारा सातत्याने वाढत आहे. त्यामुळे पाण्याची पातळीही खोल गेली असून चंद्रपूर शहरातील काही वार्डामध्ये पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. विविध प्रभागांमध्ये महापालिकेच्या 8 आणि खाजगी 4 अशा 12 टँकरद्वारे दिवस रात्र 180 फेऱ्या केल्या जात आहेत. मात्र नागरिकांची पाण्याची मागणी वाढल्याने काही ठिकाणी नागरिकांना भटकावे लागत आहे. एप्रिल महिन्यामध्येच ही स्थिती असल्याने पुढील मे महिन्यात जलसंकट अधिक गडद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहराला इरई धरण व इरई नदी या दोन ठिकाणांहून पाणी पुरवठा केला जातो. यावर्षी मार्च महिन्यात उन्हाळ्याला सुरुवात होताच पाणी टंचाई निर्माण झाली. नळाला पाणी येत नसल्याने अनेक प्रभागातील लोक पाण्यासाठी भटकंती करीत आहे. शहरातील विविध प्रभागात मार्च महिन्यापासूनच टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. आता परिस्थिती अतिशय गंभीर झाली असून दररोज टँकरद्वारे 180 फेऱ्या मारल्या जात आहे. मात्र पाणी अपुरे पडत असल्याने टँकरची संख्या वाढवण्याची मागणी नागरिकांकडून केल्या जाते. टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असला तरी ही स्थिती दरवर्षी सारखीच आहे. दरवर्षी ज्या भागात पाणी टंचाई असते, अशीच स्थिती यावर्षीही आहे. शहरात भीषण टंचाई नसल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या परिसरात पाणी टंचाई यामध्ये वडगाव, लक्ष्मीनगर, हवेली गार्डन परिसर, जगन्नाथ बाबा वार्ड, रमाईनगर, अष्टभुजा वार्ड, बापूपेठ, नगिनाबाग, घुटकाळा, गुलमोहर, महाकाली कॉलरी, अंचलेश्वर गेट, राष्ट्रवादी नगर, विठ्ठल मंदिर वार्ड, जटपुरा गेट, कृष्णनगर, इंदिरानगर यांसह अन्य भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. 90 ठिकाणी बसवल्या तात्पुरत्या टाक्या. शहरातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महापालिकेने शहरातील विविध भागांमध्ये 20 ठिकाणी तात्पुरत्या पाण्याच्या टाक्या बसवल्या आहेत. या टाकीमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून त्यानंतर नागरिक आपापल्या घरी पाणी नेत आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी धर्मेश पाटील, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.